आज सकाळी माझं आणि बायकोचं छोट्या कारणावरून भांडण झालं आणि मी रागाने बाहेर चहा प्यायला गेलो आणि चहाची ऑर्डर दिली. चहा आला. मी चहा पीत समोर पाहत होतो. समोर एका खेडेगावातून तालुक्याच्या ठिकाणी आलेले ते वृद्ध जोडपं दवाखान्यात दाखवायला आले असावेत. आणि मी थोडा वेळ माझं घरचं गाऱ्हाणं विसरूनच गेलो. त्यांच्या बोलण्यातून, हातातल्या भाकरीच्या तुकड्यातून अन चेहऱ्यावरच्या थकव्यातून एक गोष्ट स्पष्ट दिसत होती. त्यांची साधी, निखळ आणि निर्मळ कहाणी. मला त्यांचा नकळत फोटो घेण्याचा मोह आवरला नाही. मी लगेच चहाचा कप खाली ठेवला आणि माझा मोबाईल खिशातून बाहेर काढला आणि त्यांचा एक सुंदर फोटो काढला. मी तो फोटो त्यांना दाखवला आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव टिपले. फोटो पाहून दोघेही तरुण मुलांप्रमाणे लाजले. मी तिथून निघणारच होतो, पण आजीबाईंनी मला थांबवले. काय करणार या फोटोचं? या प्रश्नाने मला थोडं विचारात पाडलं. मला जाण्याची घाई तर खूप होती, पण असं त्यांच्या प्रश्नाला न उत्तर देता जाण्यासाठी माझं मन तयार होईना. मी मिश्किलपणे हसलो आणि थोडा वेळ विचार केला. मग काय बोलावं म्हणून मी म्हटलं, आजकाल तुमच्यासारखं खरं खरं नातं जपणारी माणसं नाहीत सापडत आणि पुढच्या पिढीला तर तुमच्यासारखी निर्मळ हृदयाची माणसं भेटायला पुण्य आणि भाग्य लागेल. त्यांच्या डोळ्यातलं दुःख मला जाणवलं. आजोबा आजी एकमेकांच्या डोळ्यात जीव ओतत होते. आजकालच्या जगात हे चित्र विरळच. मुलांच्या स्वार्थापुढे नात्यांची किंमत कमी झाली आहे. पण या जोडप्याच्या डोळ्यात वेगळं समाधान होतं. पुढे बोलता बोलता मला माहीत झालं, त्यांची मुलं त्यांना सांभाळत नाहीत, पण तरीही ते एकमेकांना आधार देत आहेत. किती ऊन, पाऊस, किती वादळं त्यांनी पाहिली असतील. दोघांच्या डोळ्यात आणि चेहऱ्यावर प्रेम आणि काळजी होती. मी त्यांच्याकडे पाहिलं तेव्हा त्यांच्या डोळ्यातले अश्रू लपले नाहीत. अस्सल नटसम्राट आणि त्यांची पाठीराख सरकार. दोघांनीही मला एक एक घास भरवला. पांडुरंगाचा आशीर्वाद दिला. कडकड बोटं मोडून माया केली. डोळ्यातून अश्रू बाहेर पडण्याच्या आत मी तिथून बाहेर पडलो. या जोडप्याची कहाणी, त्यांच्या डोळ्यातली माया आणि एकमेकांबद्दलची काळजी मला खूप काही शिकवून गेली. आजच्या स्वार्थी जगात खरं प्रेम आणि त्याग अजूनही कुठेतरी जिवंत आहे. त्यांच्या साधेपणातच त्यांचं विश्व होतं, जे शहराच्या झगमगाटात हरवून जातं.
छोट्या छोट्या गोष्टींवरून आजकाल लोक एकमेकांच्या जीवावर उठतात, नाती तोडतात, एकमेकांवर संशय घेतात. शेवटपर्यंत ही लोकं जातच नाहीत. लगेच ऑप्शन शोधत असतात. जाताना माझ्या डोक्यात असे अनेक गोष्टी डोळ्यांसमोर येत होत्या. पण खरंच आजचा दिवस माझ्यासाठी खूप मोठी शिकवण देऊन गेला. मी घरी गेलो आणि बायकोची माफी मागितली. पांडुरंगाची कृपा कायम त्या वृद्ध जोडप्यासोबत राहो. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनेलला subscribe करा.